बच्चू कडू यांच्या नेतृत्वात पिंडदान आंदोलन. आजचे आमचे आंदोलन प्रतिकात्मक होते, कारण एका दिव्यांग शेतकऱ्याकडून 2 लाखांचे 10 लाख रुपये वसूल केले: बच्चू कडू. छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज प्रहार जनशक्ती पक्षाकडून अध्यक्ष बच्चू कडू यांच्या नेतृत्वात पिंडदान आंदोलन करण्यात आले. यावेळी कन्नड तालुक्यातील कर्जमाफीसाठी आत्महत्या केलेल्या त्रिंबक धोत्रे याला न्याय मिळावा अशी मागणी आंदोलकांची होती. यावर बच्चू कडू यांनी प्रतिक्रिया देत आमचे आजचे आंदोलन प्रतिकात्मक असून एका दिव्यांग शेतकऱ्याकडून 2 लाखांचे 10 लाख रुपये वसूल करण्यात आल्याची प्रतिक्रिया दिली आहे. Bureau reporter Narhari Rathod, Navswarajya news प्रतिनिधी, छत्रपती संभाजीनगर.
आंदोलनातला तोडगा काय निघाला शेवटी?
आंदोलनामध्ये आमचं प्रतिकात्मक आंदोलन होतं. एका दिव्यांगाच्या 2 लाखाचे 10 लाख वसूल केले जाते, म्हणजे न्यायव्यवस्था सगळी संपली आहे. कलेक्टर सारखा IAS officer, 2 lakh 2.5 lakh रुपये महिना घेणारा माणूस, तो त्या कमिटीचा अध्यक्ष असतो बँकेच्या, त्याचं लक्ष राहतं. दुपटीपेक्षा जास्त वसूल करतायत. 10 लाखाची नोटीस कशी गेली? हा हे मोठं आश्चर्य आहे. आणि आम्हाला या आंदोलनातून दाखवायचं होतं की पिंडदान हे मुक्तीसाठी, आत्ममुक्तीसाठी केलं पाहिजे. दिव्यांगाला मुक्त केलं पाहिजे कर्जबोजातून. दिव्यांगासाठी वेगळे धोरण आणले पाहिजे, मानधन वाढवलं पाहिजे. बाकी राज्यामध्ये 4-4 हजार रुपये मानधन आहे, 5,000 रुपये मानधन आहे. इथं दिव्यांग मंत्रालय असून सुद्धा फक्त 1500 रुपयेच मानधन आहे. असं का? आणि 4-4 महिने वेतन का, पगार का, मानधन का भेटत नाही? अजितदादांना म्हटलं होतं का 5 तारखेच्या आत जर मानधन भेटलं नाही तर विधानसभेत दिलेलं त्यांचं आश्वासन आहे, आम्ही वित्त सचिवाचं वेतन रोखा. वित्त सचिवाचं वेतन रोखलं गेलं नाही आणि मानधनही 5 तारखेच्या आत भेटलं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.